नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यात नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाला पावसाळ्यामध्ये कोणकोणते त्रास आणि आजार होऊ शकतात, त्यासाठी प्रभावी उपाय, काळजी काय घ्यायला हवी याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करूया. नवजात बाळाला बदलत्या ऋतूमध्ये ॲडजस्ट करणं थोडंसं कठीण असतं. नवजात बाळामध्ये ऋतुबदलासोबत होणारे त्रास किंवा आजारी पडण्याचं प्रमाण जास्त असतं, कारण नवजात बाळामध्ये प्रतिकारशक्ती खूप कमी असते. पावसाळ्यात बाळामध्ये दिसून येणारा त्रास म्हणजे त्वचा विकार. नवजात बाळ जास्त वेळ अंथरुणामध्ये झोपून असतं. अशा वेळी अंथरूण, पांघरूण, बाळाचे कपडे ओलसर राहिले तर बाळाला त्वचेवरती पुरळ, रॅश येणं, खाज सुटणं, फंगल इन्फेक्शन असे त्रास दिसून येतात. पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे लहान मुलं शू होण्याचं प्रमाणही वाढलेलं असतं, त्यामुळेही त्रास अधिक वाढू शकतो. तसेच लहान मुलांच्या कपड्यांवरती जंतुसंसर्ग होऊन होणाऱ्या त्रासांचं प्रमाणही दिसून येतं. बाळाला वापरले जाणारे अंथरूण, पांघरूण आणि कपडे कोरडे व्यवस्थित सुकलेले असावे. तसेच जंतुसंसर्ग नाहीसा होण्यासाठी कपडे धुपण केलेले किंवा इस्त्री केलेले असावे, म्हणजे हे त्रास होण्याचं प्रमाण कमी होईल. ओलसर कपडे लहान मुलांच्या अंगावर जास्त वेळ राहिले तर सर्दी कफ होण्याचं प्रमाण जास्त दिसून येतं. त्यामुळे लहान मुलांच्या कपड्यांची व्यवस्थित काळजी घेणं आणि स्वच्छता ठेवणं, व्यवस्थित सुकलेले कपडेच बाळाला घालणं खूप गरजेचं असतं. नवजात बाळ हे पूर्णपणे आईवर निर्भर असतं, त्यामुळे पावसाळ्यात आईने स्वतःची काळजी घेणंही गरजेचं आहे. आईने पावसाळ्यात आहार व्यवस्थित ठेवणं आणि स्वतः आजारी पडणार नाही याची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. पावसाळ्यातील ओलसर वातावरणामुळे लहान मुलांची खेळणी, अंथरूण, पांघरूण यावर बुरशी, जंतुसंसर्ग वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे लहान मुलांची खेळणी, कपडे, वस्तू, अंथरूण, पांघरूण आणि घर स्वच्छ ठेवणं, घरामध्ये डास, माशा, कीटक किंवा बुरशी यांचा संसर्ग होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं.
डास, माशा, अस्वच्छता यांचा प्रादुर्भावामुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाण पावसाळ्यात जास्त असतं. नवजात बाळाला हे त्रास किंवा आजार होण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे घर आणि घराचा परिसर स्वच्छ राहील, डास माशा वाढणार नाहीत याची काळजी घ्या. पावसाळ्यात खूप थंड वातावरण आहे म्हणून लहान मुलांना बरेचदा आंघोळ घालणं टाळलं जातं. परंतु अगदी सकाळी आंघोळ न घालता ज्यावेळी वातावरणातील थंडावा कमी झालेला असतो आणि बाळाच्या अंगावरती थंड हवेचा झोक येणार नाही अशा पद्धतीने गरम वातावरणामध्ये बाळाला ठेवून मसाज आणि आंघोळ घालू शकता. मसाज आणि आंघोळीमुळे शरीर स्वच्छ होतं आणि बाळाला भूक आणि झोपही शांत येण्यास मदत होते. आंघोळीनंतर बाळाला फॅन किंवा थंड हवा लागणार नाही याची काळजी घ्या. आंघोळीनंतर थंड हवा लागली तर सर्दी कफ वाढण्याचं प्रमाण दिसून येतं. आंघोळीनंतर बाळ उबदार वातावरणामध्ये पूर्ण कपडे घालून झोपी जाईल याची काळजी घ्या. पावसाळ्यात जेव्हा ऊन असेल तेव्हा मुलांना उन्हामध्ये घेऊन जा. घरातील वातावरण कोरडं स्वच्छ राहण्यासाठी या वातावरणाची मदत होते. घरामध्ये ओलसरपणा राहणार नाही, कीटक, माशा, डास वाढणार नाहीत यासाठी योग्य ते उपाययोजना करा. त्यामुळे बाळाला त्रासही होता कामा नये. बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी बाळाला सुवर्णजल, सुवर्ण उगाळा, बालगुटी आणि आईचं दूध नियमित द्या. यामुळे मुलांचं आजारपणापासून संरक्षण होण्यासाठी मदत होते. नवजात बाळाला वारंवार कफ, सर्दीचा त्रास होऊ नये यासाठी आंघोळीनंतर छातीला, तळपायाला आणि टाळूला वेखंड पावडर लावा. त्यानंतर बाळाला पूर्ण कपडे घालून उबदार वातावरणामध्ये झोपू द्या. म्हणजे हिवाळ्यात पावसाळ्यातही आंघोळ घातल्यामुळे बाळाला सर्दी कफ होणार नाही. पावसाळ्यामध्ये लहान मुलांच्या स मसाजसाठी कोमट तिळाचं तेल वापरा. कोमट तिळाच्या तेलामध्ये वातशामक क्षमता असते, त्यामुळे पावसाळ्यातील अंगदुखी, सांधेदुखी असे त्रास बाळाला होणार नाहीत आणि शरीरात उष्णता टिकून राहण्यासाठीही मदत होते. लहान बाळाला बालगुटी देत असताना गुटीमधील वनौषधी व्यवस्थित कोरड्या करून ठेवणं गरजेचं आहे. वनस्पती ओलसर राहिल्या तर त्यावरती बुरशी लवकर येते आणि त्यामुळे बाळाला अपचनाच्या तक्रारी होऊ शकतात. पावसाळ्यामध्ये बालगुटी देताना विशेष करून या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं असतं. पावसाळ्यात वातावरण थंड असताना लहान मुलांना शक्यतो बाहेर घेऊन जाणं टाळा आणि जर जाणं आवश्यकच असेल तर हातमोजे, पायमोजे, पूर्ण कपडे, कानटोपी घालून मगच घेऊन जा, म्हणजे थंडी लागणार नाही आणि सर्दी कफ वाढणार नाही. तसेच डास आणि माशांपासूनही संरक्षण होईल.
संध्याकाळी घरामध्ये गाईची गोवरी जाळून त्यावर ओवा, वेखंड, धूप, तूप, कडुलिंबाची पाने, तुळशीची पाने, गुगुळ टाकून धूपन करा. घरातील जंतुसंसर्ग कमी होण्यासाठी यामुळे मदत होते. संसर्गजन्य आजारापासूनही बाळाला त्रास होत नाही. नवजात बाळाचे कपडे या धुरीमध्ये धूपन करून घेऊ शकता, त्यामुळे कपड्यांवरील जंतुसंसर्ग कमी होण्यास मदत होते. तसेच या धुरीमध्ये मुळे घरात डास, माशा, कीटक कमी होतात. नवजात बाळाला जर सर्दी, कफ, खोकला असेल तर त्रास सुरू झाल्यानंतर लगेच काही घरगुती उपाय चालू करू शकता. परंतु जर त्रास खूप वाढला, उपाय करूनही कमी नाही झाला तर बाळाला डॉक्टरांकडून औषधोपचार घेणं आणि सोबत हे औषध करणं गरजेचं आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.